शिउबाठाने आता उमेदवारी जाहीर केल्यानंतर आता कुठेतरी मविआमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा अखेरच्या अखेर भाजपाच्या पारड्यात असणार. नारायण राणेंच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची झाल्याची माहिती समोर येते. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपा विरुद्ध शिवबाटा असा थेट सामना आता होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा अखेर भाजपाच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. नारायण राणेंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सध्या समोर येते. रत्नागिरी सिंधुदुर्गात भाजपा विरुद्ध शिवबाटा असा थेट सामना रंगणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.